अन्नदाने
नाही, आता नको, नंतर जाऊयात.
इथे
सोईल बायोटेक्नॉलॉजी संयंत्र, दूषित जल पर प्राकृतिक उपचार.
सोय बायोटेक्नॉलॉजी S B S B
म्हणजे जे पाणी असतं ना आपलं, त्या पाण्याला परत शुद्धीकरण केलं जातं.
शुद्ध रियूज करतात
दूषित जे पाणी आहे, दूषित जल शुद्धीकरण.
सगळ्या टायगरपासून त्याचं पाणी घ्यायचं आणि ते स्वतः करून त्याला
जगन्नाथ जगन्नाथ इथेच होता सातवीपासून. एक मिनिट, हरे कृष्ण.
हरे कृष्ण.
सातवीपासून जगन्नाथ इथेच होता. तर त्याचे काही अनुभव त्याने सांगितले. छान, इथे सुंदर तो इथे शिकला. गुरुकुलला होता ना जगन्नाथ?
हा यस गुरुकुल.
इकडून जाता येईल रे.
कोण
काय तुझा काय वाटतं तुला इथे किती किती राहायची व्यवस्था कशी, कसं वाटलं तुला?
इथे चांगलं, एकदम चांगली चांगल्या चांगल्या गोष्टी शिकायला भेटतात आणि चांगली राहण्याची सोय होती.
श्लोका पण तुझे पाठ झाले असेल मग काही?
हां,
कुठल्या एखाद्या अध्यायात एखादी श्लोक म्हणता येतो का? मन बरं.
ऊर्ध्व पंधरावा अध्यायामधला पहिला पहिला श्लोक. ऊर्ध्व मूलमलशाख अश्वत्थ प्राहुरव्ययं छंदांसि यस्य पर्णानि यस्य वेद स वेदवित्.
वा, असे गीतेचे श्लोक पाठ असतात. आता तो नरसिंह नर नृसिंह आरती सकाळी तोच म्हणत असतो. तो इलेक्ट्रिकल टेक्निशियनसाठी त्याचं ह्या वर्षी ॲडमिशन आहे. मी त्याचा शिक्षक आहे. खूप जगन्नाथ चांगला विद्यार्थी म्हणून आहे. त्याची निवड पण झाली आता सी आर म्हणून. हा गोवर्धन कौशल्य केंद्रातील इलेक्ट्रिशियन टेक्निशियन या कोर्ससाठी त्याचं ॲडमिशन आहे. आणि आम्ही आज प्लांटेशनसाठी आलो होतो. सगळे विद्यार्थी या इको विलेजच्या परिसरात फिरताना अतिशय प्रसन्न वातावरणात फिरत आहेत. निलेश निलेश गुजरातून आलाय. निलेश, तुला आपको कैसा लग रहा है? आप गुजरातीमध्ये सांगा, कसं वाटतं तुम्हाला?
मस्त लगा इधर. अच्छा लगा, मतलब मस्त लगा,
गुजराती में बोले यार थोडा. હા, સારું, સુંદર.
सुंदर लगा, સુંદર લાગ્યું.
તમારે તો આ છે કે ગુજરાતમાં એવી રીતના કંઈ બધું સારું છે અહીંયા નહીં?
મેં આવું નથી કે મસ્ત સારું છે.